सोलापूर महानगरपालिका हद्दीतील सम्राट चौक परिसरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे माता रमाई आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी शहरातील सर्व आंबेडकर अनुयायी, विविध सामाजिक संघटना व राजकीय पक्ष यांची माता रमाई पुतळा बसविण्यासंदर्भात मागणी होती. त्यानुसार सोलापूर महानगरपालिका सर्वसाधारण सभा विषय क्रमांक सहा प्रशासन ठराव दिनांक तेरा सहा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने मुख्य वास्तुशास्त्रज्ञ यांना नगर अभियंता बांधकाम विभाग यांच्याकडून माता रमाई यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्याबाबत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, क्रीडामंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी संबंधित विभागास सदर प्रकरणी सहकार्य करण्याकरता चेतन आकरे, वास्तुशास्त्रज्ञ श्रीमती अंजली मातोंडकर यांच्याकडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांना ना हरकत प्रमाणपत्र सुपूर्द करण्यात आले.
महाराष्ट्र राज्याच्या या बांधकाम भवनमध्ये आज सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी आणि माझे सहकारी गणेश पुजारी आम्ही ज्या विषयासाठी आलो होतो तो विषय म्हणजे सोलापूर शहरातला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जे उद्यान आहे त्या उद्यानामध्ये माता रमाई यांचा पुतळा बसवण्याबाबत गेल्या अनेक वर्षापासून हा विषय या ठिकाणी प्रलंबित होता आणि त्याच अनुषंगानं जी शासन स्तरावर जी नाहरकत प्रमाणपत्र या ठिकाणी मिळायला पाहिजे होतं ते नाहरकत प्रमाणपत्रामध्ये दिरंगाई होत होते. आम्ही गेल्या मागच्या आठवड्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी क्रीडा मंत्री दत्तामामा भरणे यांना भेटून या संदर्भातल्या ज्या अडचणी आहेत ते सांगितल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यावर चर्चा झाल्यानंतर आज मुंबई येथे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यासोबत सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी ह्या संदर्भात तातडीनं एक टीम पाठवून जे माता रमाई यांचा पुतळा बसण्या बसवण्याबाबत जी प्रमाणपत्र जे मुख्य शास्त्र वास्तुशास्त्र विभागाचे जे चेतन आकरे साहेब आहेत त्या आकरे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आज आम्ही सर्व प्रक्रिया पूर्ण करून आज ते प्रमाणपत्र प्रमाणपत्र आम्ही प्राप्त केलेलं आहे. लवकरात लवकर रमा माता रमाई यांचा पुतळा सोलापूर शहरामधल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्यानामध्ये बसवण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी, माननीय महापालिका आयुक्त यांच्या माध्यमातून कारवाई करा अशा पद्धतीचं पत्र मुख्य शास्त्र विभागाचे अधिकाऱ्यांनी पाठवलेलं आहे. तरी लवकरात लवकर पुतळा बसवण्याचं काम होणार आहे. तरी सोलापूर शहरासाठी ही फार ही मोठी आनंदाची बातमी मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी देत आहे.